कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. जय देव जय
जिंदाबाद.
गौरा तुझी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो
सगळ्यांना सगळ्यांना
आरती घ्या सगळ्यांनी.
आरती झाली आता सगळ्यांची.
आरती घ्या कोणते चालू आहे.
आरती काय दाखवता नाही आली मला.
ठेवते सगळ्यांना तिकडं गरम लागल.
आणि सगळ्यांनी ना कळसावर फुलं वा, कळसावर
चंदन पण आहे बाजूला.
आहे पिऊ तिला आरती दे.
कळसावर वा.
आणि तिकडे जायचं चंदन
आता घे बरं कळसावर फुलं वाहते ना आता घे. हा घे.
थांब ना, थांब, एक एकाचं थांब. त्या कळसावर ठेव, ते बाकीचे जे ते सो- टाकते ना तिथं ठेव.
वाट पाहून वाट पाहून सुरुवात केली म्हणून कोणीतरी आरती येते त्याची.
काय राहिले?
चालू राहू दे आता, चालूच राहू दे वाटल्यास, हे होऊन जाईन आता.
ते चंदनला जायचं नेमकं तीन वाजता.
चंदनला गाडी येते
हळूच वर.
हळूच इकडे.
हा, हात नको लावू.
सगळे दर्शनासाठी आतमध्ये जाते फुलं व्हायला.
तुला साक्षीच तर नाही तुमची आठवण काढत असं.
कळसावर वा सगळ्यांनी.
काय माहिती बाईला येते बघा, तुम्ही साक्षीचं नाव घेतलं, आरती झाली, तुम्ही साक्षीच आठवण काढते तुमची.
हा
मम्मी तिकडे गेली असेल महालक्ष्मीला.
फोन आला सकाळी, बघ कॉल निघाला ती माझे दोन दिवस
महालक्ष्मीला गेली असेल. हा, मम्मीच आठवण, साक्षीच आठवण काढते तुमची, पोरगीला
दाजी पण चालले फुलं व्हायला आता.
मी म्हणते आई तू घरीच नाही आता.
आठवण काढते.
भैया गेलाय अगोदर.
तुमच्या एक पोरीला आठवण येते तुमची, फोन करायला गेली.
संध्याकाळी आता, आता नाही दिवसभर, पाच वाजता.
ते आलं नाही चौधरी काकू?
येते.
फोन कर बरं परत एकदा.
दाजीने पण फुलं वाहिले, नमस्कार केला, आत्ताच आलेत आता.
फोन कर बरं.
आपण लगेच ताटं करायला येऊ येऊ आल्या का लगेच बसून
गरम करायला
चालले हळदी कुंकू लावायचं इकडं.
तो येणार ना.
ते लक्षात राहत नाही ना एकदम आता समोर आले. लावा.
हा काका, मावशी निघाले का? बर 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 बर.
आमचं घ्या.
हम्म. हे व्हिडिओ घेतोय तो.
व्हिडिओचे डायरेक्ट आता फोटो विसरा.
दिदू जरा थोडं
लावताना घ्या ना तुमचा, लावताना घ्या ना दोघीचा पण.
अगं नाही ना लावायचं.
नाही बरं, असं तो बरं घेत सगळं असं म्हणजे लावताना करताना बाहेरचे इकडचे.
बरं, असं उभा राहता असं. चंदन मुजरा सगळ्यांना पाया पडा जरा. चला
चलो.
सगळ्यांची पाय पडा, फोटोचे पाय पडा इथं. इथं चंदन, या फोटोचे पाय पड, इथं खाली पड.
तिकडं नको जाऊ.
ते ताट तिथंच राहून द्यावं लागेल देवा.
आधी खिरापत वाटावली यांना.
दे इकडं.
आत कोणी जाणार नाही आता.
आरती झाली ना हो, आज खिरापत वाटे
थांब एक.
हा.
सगळ्यांना थोडी, मग जेवते सगळं.
प्रसाद वाटते ना आता सगळ्यांना,
हा प्रसाद वाटायला लागला.
प्रसाद वाटे सगळ्यांना.
नंतर ताट करून घ्यायचे.
मी ताटं करते आता.
चंदन देतोय प्रसाद सगळ्यांना आता. गणपतीचा पण नैवेद्याचं ताट भरून ठेवलं इथं.
सकाळी.
इथं मी पाहत होते मला
हे काय गणपतीचं पण ताट भरून ठेवलंय आत्ताच.
ए मामाला पाणी दे.
खूप छान आरास केली तिथली.
गणपती ताट नाही आणलं का?
आणलंय ना, दिलं ठेवलंय. आरास केली खूप छान. खिरापतीचाच नैवेद्य राहतो ना, मग खिरापतीचा पण नैवेद्य ठेवलाय तिथं.
सगळ्यांना द्या प्रसाद.
बाहेर देतोय सगळ्यांना प्रसाद आता. थोडा थोडा दे, जास्त नाही खाऊ वाटत ते. ते तर जास्ती देईन भरून. घ्या सगळ्यांनी प्रसाद.
अय, ओ मुसळ पाय पड.
काय केला ना? काय पडलं मला पहिल्यांदा.
आणा पाय पडा मागं.
घे
थोडासा व्हिडिओ.
प्रसाद द्यायचं चाललंय काम.
चल पाय पडा
एक एकच चांगला
बंद.
दे दे दे. काय आणल्या?
एखादा व्हिडिओ.
चला तर ताट करू राहिलेत आता ताटाची इथंच करायचे का ताट जागेवर करून?
हेच बरं का? याच्या आत करायचे ना.
आमटी
अक्का, दूध हे आहे का पहा बरं, ते दुसरं आहे.
हा, दूध ते आणि दुसरं संपले ते घेऊन.
नाही, हे का हे देते ना. गरम करते ना. एवढं मोठ्या दिव्याचं.
बाई मी साडी बदलते.
आता राहू दे ना थोड्या वेळ.
कुठं आतमध्येच बसायचे बाहेर?
राहू दे, राहू दे.
नाही, राहू दे.
सवासणी दिवस तर राहू दे, सवासणी.
तू काय ती काय राहू दे ना, कोणी राहू दे, ताट बंद करा.
बाई वाढ
काय करायचंय फक्त ताट.
तिकडे बसायचे बेड मध्ये सवसनी इथं.
इथंच ना.
तुम्ही सगळ्या इकडनं बसा इथं वर.
नाही नाही, वाढायला ताटं करते, ताटं करायला.
आधी सवासणी बसावं लागते, ते सवासणी बसवायचं, नंतर बाकीचे जेवायला बसते. झाले सगळे निवांत?
हा.
<laughs> कितवीला आहे सृष्टी? ते सॉरी ते पिऊ पिऊ आणि ही आठवीला.
मी सहावीला आहे. आठवीला.
आमची दिदी नववीला, म्हणजे सगळ्यात दिदी मोठी इथं <laughs> दोघींपेक्षा.
हिला पण काय घ्यायचं ते?
बरं, आज शाळा बुडाली ना तुमची मग आता, हा ना?
हो.
मज्जा मग आजच्या दिवस. उद्या जावं लागेल शाळेत. बरं ठीक आहे. <laughs>
हा, बंद झालं.
चालेल की सवासणीच बसायची काय?
करा. सवासणी बसले बी काढायचं.
हा, याला स्वच करून देते मी आता.
चंदन.